मंडळी, देवगडचा आमचा लग्नाचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही सगळेजण, माझे कुटुंबीय, आम्ही सगळेजण तारामुंबरी बीच, कुणकेश्वर मंदिर असे चाललो आहे. तर ह्या माझ्या बहिणी आहेत आणि माझे दाजी सगळे आणि हा कुणाल, सानू, काल जसं मी म्हटलं, ही माझी भाचरं आहेत. देवगडपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हा तारामुंबरी बीच आहे आणि ह्या बीचवर, ह्या डोंगरावर ह्या पवनचक्क्या आणि हा पांढऱ्या रेतीचा बीच आहे. कुणकेश्वरला चाललोय आता. देवगड ते तारामुंबरी बीच आणि तिथून पुढे कुणकेश्वर मंदिर हे साधारण 7 किलोमीटरचं अंतर आहे. हे कुणकेश्वराचं प्रसिद्ध मंदिर आहे देवगडच्या पुढे आणि हा मंदिरासमोरचा समुद्र किनारा. हे मंदिराचं प्रवेशद्वार, इथून आपण आत जातो आणि इथून ह्या जिन्यातून वर गेल्यानंतर वर गाभारा आहे आणि तिथे आपण शिवलिंगाचं दर्शन घेतो आणि हा मंदिराचा कळस. आता देवगड बीचला चाललोय. ह्या छान निसर्गरम्य ठिकाणांचे व्हिडिओज आमच्या Minakshi Kadam नावाच्या चॅनलवरून मी तुमच्याशी शेअर करते आहे. मंडळी, हा देवगडचा बीच आहे आणि देवगड शहरापासून साधारण एक 1.5-2 किलोमीटर अंतरावर तो आहे. शहराला लागूनच आहे असं म्हणूया. व्हाईट सँड, पांढरी रेती असलेला हा समुद्रकिनारा आहे, देवगडचा बीच.
आणि ह्या विंडमिल्स, पवनचक्क्या बीचवर. देवगडच्या बीचला लागून असलेली ही विंडमिल गार्डन आहे आणि इथून वरून दिसणारा हा देवगडचा समुद्रकिनारा, बीच. ही विंडमिल गार्डन. देवगड बीचवर ही झिपलाईन आहे. तारेवरून तरंगत लोक बीचवरून मस्त असे ह्या टोकाहून त्या टोकाला जातात.
कॅप्टन किती रिलॅक्स आहे.
छान आहे देवगड बीच आणि सगळा परिसर. आता संध्याकाळ झाली. लाटांचा आवाज ऐकत इथेच रमावंसं वाटतंय, जावंसं वाटतच नाहीये, पण जावं तर लागेलच ना.
तिथं खड्डे आहेत, तिकडे.